आपण पाहत आहात STAR ONE Marathi, जाणीव समाज मनाची.
एरंडोलीत नवचेतना सखी मंच व जयश्रीताई पाटील यांच्या माध्यमातून महिलांचा सन्मान वाढवणारा खेळ पैठणीचा खेळा आणि बक्षीस जिंका स्पर्धा मोठ्या उत्साहात पार पडली. या स्पर्धेसाठी निवेदिका साक्षी यांनी उपस्थित महिलांची मने जिंकली. या स्पर्धेसाठी मोठ्या संख्येने एरंडोलीतील महिला वर्ग उपस्थित होता. प्रथम क्रमांकाची स्कूटर पल्लवी चौगुले यांनी एरंडोलीतील महिलांच्या साक्षीने जिंकली. तसेच द्वितीय क्रमांक सविता बाबर शिपूर, तृतीय क्रमांक अनिता निकम यांचा आला. या स्पर्धेमध्ये खास लकी ड्रॉ विजेत्यांसाठी आकर्षक बक्षिसे ठेवण्यात आली होती. या स्पर्धेचे उद्घाटन एरंडोलीच्या प्रथम नागरिक सरपंच वासंती धेंडे यांच्या शुभ हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आले. यावेळी माजी पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या सुविद्य पत्नी सुमनताई खाडे, सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या व्हाईस चेअरमन जयश्रीताई पाटील, उपसरपंच सुप्रिया तवटे, माजी ग्रामपंचायत सदस्य छाया मोरे, महिला आघाडीच्या शैलजा शिरदवाडे, सलगरेचे माजी सरपंच तानाजीराव पाटील आदी मान्यवर मंडळींसह मोठ्या संख्येने महिला वर्ग उपस्थित होते.
फ्रीज बरोबर बऱ्याचशा या ठिकाणी बक्षिसाची खैरातच्या अनुषंगाने या ठिकाणी हा कार्यक्रम घेतलेला आहे. वास्तविक हा कार्यक्रम हायस्कूलमध्ये घ्यायचं नियोजित केलं होतं, पण काही तांत्रिक अडचणीमुळं आणि गावातल्या काही थोडंसं जरा अडचणीमुळं या ठिकाणी हा कार्यक्रम या ठिकाणी घेतला गेला. मी या जागेचे मालक पाटील काका यांना मनापासून धन्यवाद देतो की यांनी ही जागा उपलब्ध करून दिली आणि या ठिकाणी हा कार्यक्रम या ठिकाणी पार पडतोय. खास करून या कार्यक्रमासाठी आमच्या मार्गदर्शिका आणि आमच्या नेत्या आदरणीय जयश्रीताई पाटील, त्याचबरोबर दुसऱ्या मार्गदर्शिका आणि ज्यांना आम्ही मावशी म्हणजे आईपेक्षाही किंवा आईबरोबरच मावशीचं स्थान असतं आणि अशा आपल्या मावशी या दोघींचे हस्ते या ठिकाणी या कार्यक्रमाचं श्रीफळ वाढवून या कार्यक्रमाला सुरुवात थोड्याच वेळात करणार आहे. याच्यासाठी <clears throat> या ठिकाणी अँकरिंगसुद्धा चांगल्या पद्धतीनं अँकरिंग करतायत. याच्यासाठी सर्वच आमच्या गावामधल्या मुलांनी किंवा एरंडोलीमधले सरपंच, उपसरपंच, सर्वच सदस्यांनी चांगल्या पद्धतीचं सहकार्य केलेलं आहे. मला पुढं बसलेल्या माझ्या माता भगिनींना विनंती आहे की सदरचा हा कार्यक्रम आपण शांततेत व्यवस्थित पाहावा, त्याचबरोबर मोठ्या संख्येने या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावं. जास्त वेळ काही घेणार नाही आणि पुन्हा एकदा या ठिकाणी तुम्हा सर्वांचंच मनापासून या ठिकाणी सलगरगावचा एक ग्रामस्थ या नात्यानं मी तुम्हाला सर्वांचंच मनापासून सहर्ष स्वागत करतो आणि सदरच्या कार्यक्रमाला या ठिकाणी सुरुवात करावी अशी या ठिकाणी विनंती करतो. थोडासा वेळ झालेला आहे.